नमस्कार. सध्या मध्य प्रदेशातील एक व्हिडिओ तुफान viral होतो आहे. मोबाईलच्या नादात अनेक वेळा अपघात झालेले तुम्ही पाहिले असतीलच, पण मोबाईलमुळे अजून काय होऊ शकतं ते पुढे बघाच. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला R G Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. सध्या mobile म्हणजे माणसाचा जीव की प्राण झाला आहे. त्याच्याशिवाय एक क्षणसुद्धा जाऊ शकत नाही. पण त्या गोष्टीमुळे आपलं नुकसान किती होत आहे हे मात्र आपण कधीच बघत नाही. नुकसान ही गोष्ट बाजूलाच ठेवा, याच्या वापरामुळे आपल्या जीवाला सुद्धा धोका निर्माण होऊ शकतो ह्या गोष्टीचा आपण कधीच विचार करत नाही. सध्या viral होणाऱ्या व्हिडिओमध्ये एका railwaystation वरती एक काका मोबाईलमध्ये बघत ट्रेनची वाट पाहत बसले आहेत. त्यावेळी ते काका मात्र मोबाईलमध्ये एवढे दंग झालेले आहेत की समोर येऊन train थांबली आहे. काही लोक ट्रेनमधून उतरत आहेत तर काही ट्रेनमध्ये चढत आहेत, मात्र त्याकडे काकांचे लक्ष नाही. काही वेळानंतर तिथून train हॉर्न देऊन निघते सुद्धा, पण तरीही काकांचं लक्ष नाही. शेवटी train पुढे गेल्यानंतर काकांचं लक्ष ट्रेनकडे जातं आणि पटकन उठून ते train पकडायला पळतात. काका ट्रेनसुद्धा पकडतात, पण ट्रेनचा वाढता वेग काकांना बाजूला फेकतो आणि काका खाली पडतात. पण तेवढ्यातच railwaypolice देवदूतासारखे धावून येतात अन काकांना रेल्वे रुळावर पडण्यापासून वाचवतात. हा धक्कादायक व्हिडिओ सध्या viral होत आहे. अनेक नेटकऱ्यांनी काकांचं नशीब अशाच कमेंट केल्या असून काकांना वाचवणाऱ्या पोलिसाचं सर्वच जण कौतुक देखील करत आहेत.